मिरजेत आमदार सुरेश खाडे यांच्या पूरग्रस्तांच्या मदतीच्या आवाहनाला मोठा प्रतिसाद एका दिवसात दहा लाख रुपयांच्या आर्थिक मदत गोळा धान्य गुरांना चारा तीनशे ते चारशे ट्रॉली उद्या पूरग्रस्तांना रवाना सुरेशभाऊ खडे यांची माहिती मराठवाड्यासह मध्य आणि पश्चिम महाराष्ट्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे कुटुंब उद्ध्वस्त होऊन मोठं नुकसान झालेलं आहे या पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यासाठी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खडे यांनी मिरज विधानसभा क्षेत्रातील भाजप पदाधिकारी कार्यकर्ते आणि नागरिकांना आवाहन केलं आणि याला मोठा प्रतिसाद देत एका दिवसात दहा लाख रुपये आर्थिक मदत गोळा झालेली असून त्याचसोबत दोनशे ते चारशे ट्रॉली जनावरांना चारा गोळा करून पूरग्रस्तांना पाठवण्यात येणार असल्याची माहिती आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली मराठवाड्यासह मध्य आणि पश्चिम महाराष्ट्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे महाभयंकर अशी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे अनेक कुटुंब या पुरामुळे उद्ध्वस्त झालेली आहेत आणि शेकडो जनावरे पाण्यात वाहून गेलेली आहेत अतिवृष्टीमुळे हजारो घरे पाण्याखाली आहेत शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसल्याने शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे अहिल्यानगर सोलापूर नाशिक ध सातारा धुळे नंदुरबार जळगाव परभणी लातूर धाराशिव बीड जालना यासह आसपासच्या जिल्ह्यात एकशे दहा गावात पावसाने थैमान घातल्याने येथील जनजीवन ठप्प झालं आहे या महापुरात आत्तापर्यंत आठ जणांचा बळी गेलेला आहे सर्व भागात शासनाने तातडीनं मदतकार्य सुरू केलेलं आहे ही भयावह परिस्थिती पाहून आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीला मदत देऊन रक्कम रुपये दहा लाखाचा धनादेश तातडीनं ना मुख्यमंत्री आमदार देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे मुंबई येथे सुपूर्द केला तसेच सांगली मिरज विधानसभा क्षेत्रातील विविध सामाजिक संस्था दानशूर व्यक्ती संघटना नागरिक यांनी या पूरग्रस्तांना सडळ हाताने मदत करण्यास पुढे यावे असे आवाहन आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी केली ती मदत पूरग्रस्तांकडे लवकरच रवाना करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग म्हणजे सोलापूर आणि बघा बऱ्याच ठिकाणी विदर्भामध्ये काही जिल्हे ज्या जिल्ह्यामध्ये कधी दुष्काळच असायचा पाऊसच मिळायचा नाही अशा परिस्थितीमध्ये असताना देखील ढग फुटी झाली म्हणा किंवा अकस्मात हे संकट आलं म्हणा ह्या दृष्टिकोनातून हे सगळे तालुके आज पाणीमुळे झालेले आहेत एवढं पाणी आहे की शेतामध्ये तर पाणी आहेच आहे पण प्रत्येकाच्या घरामध्ये छातीवढं पाणी कमरेवर पाणी प्रत्येकाच्या घरात पाणी आहे आज जर ती परिस्थिती बघितली तर खूप भयानक आहे काय का जनावरं वाचवता येईल थोडी प्रशासनानं वाचवली काय लोकं अडकलेले होते त्यांना हो। आर्मी आणून त्यांना बाकीच्या महाराष्ट्राचे पोलीस असतील बाकीचे सगळे स्वयंसेवक असतील काय सगळ्यांनी वाचवायचा प्रयत्न केला पण त्यामध्ये पण काय मृत्युमुखी लोक पडले जनावर पण काय व्हावून गेली परवा रात्री मी टी व्हीवर बातम्या बघत असताना मुंबईत होतो आणि जे प्रसंग मी बघत होतो त्यामुळं मनाला हेलखाव देणारं असे ते प्रसंग होते डोळ्यातून पाणी याचं सगळं झालं त्याचवेळी मी निर्णय केला आहे की आपण काय हा पोर थांबवू शकत नाही काय करू शकणार पण आपल्यामधून तिथून थोडीशी मदत जाणं ही आपली काळाची गरज आहे मी त्याच रात्री अकरा वाजता मी दहा लाखाचा चेक लिहिला आणि सकाळी देवेंद्र भवनच्या बंगल्यावर जाऊन आम्ही तो सुपूर्द केला की आमची ही मदत त्याचवेळी मी सांगितलं होतं की आता मी गावी गेल्यानंतर निश्चितच आम्ही दुकाना तिथं जरुरी काय आहे ते पाठवण्याची व्यवस्था आम्ही ताबडतोब करू तातडीची बैठक आज आम्ही बोलवली कार्यकर्त्याची आज सगळा कार्यकर्ता आपण बघितला असेल गर्दी बघितलं असेल त्या गर्दी सगळ्या कार्यकर्त्याला रात्री फोन केल्यानंतर आज सकाळी सकाळी कार्यकर्ते ते उपस्थित राहिले आणि उपस्थित असताना मी मत्तीचं आव्हान केलं त्यांना की अशा परिस्थितीमध्ये आपण जर हात नाही दिला तर आपणाला नियत माफ करणार नाही आहे कारण आपल्याकडे ज्यावेळी पूर येतो त्यावेळेला हे तालुके हे जिल्हे आपल्या मागं ठामपणे उभा राहतात आपणाला आधार देतात आणि अशावेळी आपण आधार देणं काळाची गरज आहे सगळ्या कार्यकर्त्यांनी सगळ्या माझ्या इथं उपस्थित होत्या सगळ्या बहिणींनी सगळ्या कार्यकर्त्यांनी नेते मंडळांनी उत्सुक प्रतिसाद दिला आणि उत्सुक प्रतिसाद देत असताना जवळजवळ आज ह्या एका अर्ध्या तासामध्ये दहा लाख रुपये जवळजवळ आमच्या इथं जमा झाले आणि जवळजवळ जो आता ग्रामीण भागाचे लोक चारा आणू शकतात त्यामुळं चाराही आम्हाला तीन चारशे ट्रॉल्या चाराही आम्हाला उद्या उपलब्ध होईल अशी मला अशा वाटते त्यातूनही काय कमी पडत असेल तर निश्चितच शहराचे लोक आपल्याला मदत करतील त्या माध्यमातून आम्ही परचेस करू आणि परचेस करून आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही ह्या गाड्या ट्रक्स आम्ही सगळे भरून धान्याचे ट्रक्स आणि ग चाऱ्याचे ट्रक्स आम्ही हे सोलापूरला रवाना करत असतो रवाना करू गोरे मी गोरेसाहेब तिथले पालकमंत्री आहेत आपले ग्रामविकास मंत्री आहेत त्यांच्याशी मी चर्चा केली आणि ते म्हणले तुम्ही पाठवा आम्ही इथं घेऊ आणि ते डिस्ट्रीब्युशन करू त्या पद्धतीनं आता परिस्थिती अशी आहे आता पाणी ओसरायला लागेल थांबणार नाही पाणी पण ओसराय लागल्यानंतर जी परिस्थिती तयार होईल आरोग्याची परिस्थिती तयार होईल जेवणाखाण्याची परिस्थिती तयार होईल जनावरांच्या चाऱ्याची परिस्थिती तयार होईल स्वच्छतेची परिस्थिती तयार होईल ही परिस्थिती खूप भयानक आहे त्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेना मी आवाहन करेन अशावेळी आपण सगळ्यांनी सहभाग दिलाच पाहिजे ज्याला शारीरिक देता येत नाही त्यांनी आर्थिक द्या मानसिक द्या पण आपल्या बंधुत्व आपल्या माता बहिणींना आपल्या सगळ्या तिथं लोकांना आपण आधार देणं ही काळाची गरज आहे आणि माझ्या तालुक्यातून मला आभान वाटेल की आज एवढ्या प्रसिद्ध उत्सुकतेनं सगळे कार्यकर्ते आज पुढं आले सगळ्यांनी पाच हजार दोन हजार दहा हजार था वीस हजार पन्नास हजार पंचवीस हजार लाखापर्यंतची मदत आज लोकांनी केली आहे दोन ट्रॉल्या आहे चार ट्रॉल्या तीन ट्रॉल्या एक ट्रॉली अशा सगळ्यांनी मतीचा हात पुढं दिला आणि त्या दृष्टिकोनातून हे उद्या संध्याकाळी आम्ही इथं लॉन्च करणार आहोत त्या दृष्टिकोनातून एका पूरग्रस्त ग्रस्थांना माता बहिणींना मुलाबाळांना ही मदत तिथं पोहोचेल हे तिथले मंत्री दक्षता घेतील आपले कोरेसाहेब ग्रामविकास मंत्री त्या दृष्टिकोनात आम्ही प्लॅन केला डिझाईन केलं आणि निश्चितच आज दुपारपासून कलेक्शन चालू होईल त्याबद्दल उद्या आम्ही हे पाठवू बिरे रिपोर्ट एस एन मराठी मिरज